खरं तर रोजच्या रोज मी ताज्या भाज्या बनवते, पण थोड्या थोड्या अशा भाज्या शिल्लक राहिल्या ना की त्या सगळ्यांपासून नेहमी काय बनवायचं हा प्रश्न असतो. तर आज म्हटलं या सगळ्या भाज्यांची मिळून एक मस्तपैकी चमचमीत भाजी बनवावी. तर त्यासाठी बघा अगोदरच ही फ्लावर थोडीशी मी कापून घेतली. फ्लावर निवडायला बराच वेळ लागतो, त्यामुळे सर्वात अगोदर मी चिरून घेतली. त्यासोबतच एक मध्यम आकाराचा बटाटा सुद्धा चिरून घेतला. अशी mix bhaji बनवताना बटाटा, वांग अगदीच बारीक न चिरता असं मध्यम आकारामध्ये कापून घ्यायचं, म्हणजे सर्व भाज्या शिजेपर्यंत ते अगदीच गाळ न होता व्यवस्थित त्याच्या फोडी टिकून राहतात. तर शेवगा कापताना सुद्धा बघा त्याचं वरचं साल व्यवस्थित काढून घ्यायचं, म्हणजे भाजीला कडवटपणा वगैरे येत नाहीत. शेवगा सुद्धा मी कापून घेतला आणि तो सोबतच हा अर्धा गाजर सुद्धा मी चिरून घेते. गाजर सुद्धा फार मोठा मोठा न कापता मध्यम आकारामध्ये कापून घ्यायचा. थोड्या थोड्या सर्व भाज्या घेतल्यात. या सोबतच आपल्याकडे जर पालेभाज्या असतील तर त्या सुद्धा घेऊ शकता. आता या भाज्या मी बाजूला ठेवते आणि यासाठी एक मसाला बनवते. तर त्यासाठी बघा 2 चमचे सुकं खोबरं, 1 चमचा शेंगदाण्याचं कूट, अर्धा चमचा भरून पांढरे तीळ, 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलं. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि थोडंसं पाणी घालून हे मी वाटून घेते. यातील फक्त शेंगदाण्याचा कूट हा भाजलेला आहे, बाकी सर्व साहित्य कच्चच आहे. पुढे हा मसाला आपण तेलावर व्यवस्थित परतणार आहोत, त्यामुळे आता हे चांगलं असं वाटून घेऊ. सगळ्या भाज्या मिळून जास्त प्रमाणात असल्यामुळे कढईमध्ये 3 चमचे तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा घातलाय. कांदा असा बारीक चिरून घेतला म्हणजे तो लगेचच परतला जातो. हा कांदा सुद्धा अगदीच लालसर वगैरे न करता थोडासा बघा असा ट्रान्सपरंट दिसू लागला की यामध्येच एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घातला. टोमॅटो सुद्धा असा सतत परतत एखाद दुसरा मिनिट शिजवून घ्यायचा. टोमॅटो हलकासा मऊ झाला. आता यामध्ये सुरुवातीला आपण जे वाटण केलं ना ते वाटण घालू. सर्व वाटण मी घातलं. आता हे वाटण सुद्धा तेलावर 1-2 मिनिटे असं परतून घ्यायचं. आता यामध्येच काही मसाले घालू. तर सुरुवातीला थोडीशी हळद घातली आणि 1 चमचा भरून मालवणी मसाला घातला. मालवणी मसाल्याऐवजी आपल्याकडे नेहमीच्या भाज्यांसाठी जो मसाला आपण वापरतो तो सुद्धा वापरू शकता. या मसाल्यांसोबतच पाव चमचा भरून गरम मसाला घातला आणि हे सर्व मसाले या वाटणासोबतच असे मी तेलावर परतून घेतले. खरं तर या भाजीला जास्तीचं तेल लागतं, पण अगदी कमीत कमी तेलामध्ये बनवत आहे. मसाल्याचा बघा छान असा गोळा होऊ लागला आणि कढईने थोडंसं तेल सुटू लागलं की यामध्ये भाज्या घालायच्या. मटार शिजायला तसा फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे मटार थोडेसे बाजूला ठेवले आणि उरलेल्या सर्व भाज्या घालून 1-2 वेळा मी अशा परतून घेते.
मसाल्यावर किंवा मग तेलावर अशा या भाज्या परतल्या म्हणजे शिजायला फारसा वेळ लागत नाही. वाफेवर सुद्धा अगदी पटकन शिजून होते. भाजी शिजते तोपर्यंत बाजूच्या गॅसवर पाणी गरम करत ठेवलं. हे पाणी आपण भाजीमध्ये आणि सोबतच भाकरी बनवण्यासाठी सुद्धा वापरणार आहोत. बाजरीची भाकरी बनवताना गरम पाण्यामध्ये पीठ मळलं म्हणजे बघा भाकरीचं पीठ चांगलं मळलं जातं आणि सोबतच भाकरी मऊसूत व्हायला सुद्धा मदत होते. भाजी वाफेवर थोडीशी शिजलेली आहे. आता पुन्हा एक दोन वेळा मी अशी फिरवून घेते आणि मग यामध्ये शिल्लक राहिलेले मटार घालते. बरं, या भाजीमध्ये असं गरम गरम पाणी घातलं म्हणजे भाजीची चव आणि रंग दोन्हीही टिकून राहतं. भाकरीसोबत ही भाजी आपल्याला जितपत पातळ घट्ट हवी त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालू. पाणी घातल्याने पुन्हा एक दोन वेळा मिसळलं आणि नंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं. सोबतच सर्वात शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता मात्र या भाजीमध्ये काही घालायची गरज नाही. वर असं झाकण ठेवायचं आणि संपूर्ण भाजी शिजेपर्यंत राहू द्यायचं. तोपर्यंत बघा इथे मी हे बाजरीचं पीठ सुद्धा मळून घेतलं. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे बाजरीची भाकरी खूप पौष्टिक ठरते. पीठ मळतानाच गरम पाण्यामध्ये व्यवस्थित असं मऊसूत मळलं म्हणजे भाकरी थापताना बघा अजिबात कडेला चिरा वगैरे पडत नाहीत. व्यवस्थित अगदी पटापट ही भाकरी थापता येते. खरं तर संक्रांत सुद्धा जवळ आली आहे आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी जी भोगी असते त्यावेळी अशा या बाजरीच्या भाकरी भाजल्या जातात. बाजरीच्या भाकरी भाजताना त्यावर थोडेसे पांढरे तीळ लावले म्हणजे भाकरी अजून छान खमंग आणि पौष्टिक होते. आणि बाजरीच्या या पौष्टिक भाकरीसोबतच जी भाजी असते त्यामध्ये अशा प्रकारच्या फळभाज्यांसोबतच काही पालेभाज्या आणि रानमेवा सुद्धा असतो. तर आपली ही चमचमीत भाजी सुद्धा तयार आहे. भाजी शिजते तोपर्यंत आपल्या पटापट भाकऱ्या सुद्धा बनवून झाल्यात. भाजीतला बटाटा शिजला की समजायचं पूर्ण भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. सध्या हिवाळ्यात अशा बऱ्याच प्रकारच्या भाज्या मिळतात, तर त्या भाज्यांपासून नेहमी पावभाजी किंवा पुलाव वगैरे बनवण्यापेक्षा अशी ही मिक्स व्हेज सुद्धा खूप छान लागते. आणि यासोबतच अशी गरम गरम खमंग अशी बाजरीची भाकरी असेल तर मात्र अजूनच छान. खरं तर बाजरीची भाकरी खूप कमी वेळा खाल्ली जाते, पण असे थंडीचे दिवस असतील किंवा भोगीचा सण असेल तर मात्र बाजरीची भाकरी आवर्जून बनवतात. सुरुवातीलाच बघा पीठ व्यवस्थित गरम पाण्यामध्ये भिजवलं होतं, त्यामुळे भाकरी मस्त अशा मऊसूत होतातच आणि सोबतच छान अशा टम्मकन फुगतात. तर आपली ही मस्त अशी मिक्स व्हेज भाजी तयार आहे. यासोबतच गरमागरम बाजरीची भाकरी आणि इथे मी जवसाची चटणी सुद्धा घेतली.
जवसाची चटणी कशी बनवायची याचा व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेला आहे. आपल्याला हवं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. आणि यासोबतच काकडी किंवा मग काही कोशिंबीर असतील तर त्या सुद्धा सर्व करू शकतात. तर शिल्लक राहिलेल्या सर्वच थोड्या थोड्या भाज्या घेऊन बनवलेली अशी ही पौष्टिक mix bhaji आणि यासोबतच बाजरीची गरम गरम भाकरी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. सोबतच रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एखाद्या नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.